ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. आजोबांना सर्व जमीन तुझ्या नावे कशी काय केली असं म्हणून चुलत भाऊ आणि इतर आरोपींनी मिळून राहुल मकासरे या तरुणावरती चाकून वार करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्याच्या खिशामधील सात हजार रुपये रोख रक्कम काढून घेतली आहे. ही घटना तेवीस मे रोजी रात्रीच्या सुमारास राहुरी शहर हद्दीत घडली आहे. राहुल बाबासाहेब मकासरे या तरुणानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की राहुल मकासरे याचा चुलत भाऊ अशोक भास्कर मकासरे हा त्याच्या कुटुंबासह पुणे इथे राहावयास आहे. तेवीस मे रोजी रात्री नऊच्या दरम्यान राहुल मकासरे हा मानोरी इथे येत असताना त्याला तिथे त्याचा चुलत भाऊ अशोक मकासरे भेटला आणि म्हणाला की माझ्या वडिलांच्या कबरीवरती फुलं टाकण्यासाठी जायचं आहे, तू माझ्यासोबत चल. त्यावेळी राहुल त्याच्यासोबत गेला. त्यावेळी त्याचे सोबत दोन मित्र देखील होते. कबरीवरती फुलं टाकून आल्यानंतर अशोक मकासरे म्हणाला की आपण राहुरी येथे जाऊन येऊ. तेव्हा ते सर्वजण रिक्षामध्ये बसून रात्री अकरा वाजता राहुरी येथे आले आणि शहरामधील पांडुरंग लॉन्स इथे थांबले. तेव्हा अशोक मकासरे म्हणाला की आजोबानं सर्व जमीन तुझ्या नावे कशी काय केली असं म्हणून आरोपींनी राहुल मकासरे याला शिवीगाळ करून चाकून वार करून लाथाबुक्क्यानं मारहाण केली आहे. तसेच त्याच्या खिशामधील सात हजार रुपये रोख रक्कम काढून घेतली आहे. घटनेनंतर राहुल बाबासाहेब मकासरे या तरुणानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार आरोपी अशोक भास्कर मकासरे आणि इतर दोन अनोळखी इसम अशा तीन जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.